हाय, नमस्कार, कशा आहात? मी आता माझ्या भावाच्या घरी आली रक्षाबंधनला. तुम्हाला आधी सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आता माझ्या आईकडेच आहे ते बघा, पण ठेवलं आहे खूप छान मान माझ्या आईने. हे बघा, हे माझ्या आईचा देवारा. हे माझे वडील खूप लहान असताना माझे वडील वारले. तर हे छोटंसं माझ्या आईचं घर. आईपासून पाच मिनटाच्या अंतरावर माझा भाऊ राहतो. आता मी आई गेले आधी भावाच्या घरी, मी आता तयार होऊन भावाच्या घरी जाते. हे बघा, हे माझ्या माहेर आईचं. चला तर मग आता आपण माझ्या भावाचं घर बघूया. बहिणीकडे आलेली आहे आणि वहिनीने माझं जेवण बनवले. पाच पकवान बोलतात ना, तसं हे जेवण बनवलेलं आहे. हे माझ्या भावाचं घर.
ना ते खूपच हे प्रोसेस लागते बाई, कळलं काय? हो हो, चल चल.
ही माझी वहिनी, ही माझी आई,
या आई, आईला एकच साडी.
ही लास्ट बहीण माझी, हा भाऊ माझा. हे आईचं भावाच्या घरचं देवघर.
भावाच्या घरात.
हे माझ्या भावाचं घर आहे.
मटर मलाई.
हे काय हे?
हे मेथी मटर मलाई.
मेथी बटर मलाई हो का?
हां.
हो, अजून ते व्हायचं आहे ना?
हां, म्हणजे झालं आहे.
आणि हे?
आणि हे हे व्हेज कोल्हापुरी.
हो.
शिरा दूध बनव.
मग ते.
काम बिचारी.